नमस्कार मित्रांनो, मी Kare सर आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे भूमितीचा वर्तुळ चॅप्टर, अतिशय महत्त्वाचा. आत्तापर्यंत तुम्ही भूमिती केलेलं आणि आत्ता भूमिती करणार याच्यामध्ये बरंच फरक आहे, कारण तुम्ही आता माझ्याकडून करत आहात, लक्षात घ्या, Kare सरांकडून भूमिती शिकत आहात. वर्तुळ चॅप्टर आहे, त्यातला कोणता चॅप्टर आहे? वर्तुळ. वर्तुळाचं A to Z तुम्हाला आज सांगणार आहे. वर्तुळावरती कोणताही प्रश्न तयार होऊ द्या, लक्षात घ्या, तुम्ही क्वेश्चन सोडवता एकदम बरोबर आहे, पण ते क्वेश्चन सोडवत असताना तुम्ही काय करता, तात्पुरता विचार करता की तेवढ्यापुरता मला क्वेश्चन आला. जर तुम्हाला लाईफ टाईम लक्षात ठेवायचं असेल ते वर्तुळ, तर मी सांगतोय त्या पद्धतीने लक्षात ठेवा. एवढ्या 8 गोष्टी तुम्हाला फक्त वर्तुळाच्या लक्षात ठेवायच्या आहेत, 100% तुम्हाला वर्तुळ सोपं जाईल. वर्तुळावरती क्षेत्रफळाचे फॉर्म्युले, सगळे फॉर्म्युले आहेत, परिमितीचे फॉर्म्युले, पण फॉर्म्युलेचा आत्ताच आपल्याला विषय काढायचा नाही. आत्ता फक्त ह्या वर्तुळाची माहिती बघून घ्यायची आपल्याला. आपल्याकडे जर 10 मिनिटाचा वेळ असेल तर आपण ही वर्तुळाची 10 मिनिटामध्ये माहिती संपवून टाकूया. हा 10 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आज तुमच्यासाठी घेऊन आलेली वर्तुळाचा, जर तुम्हाला माहिती हवी असेल तर एकदा ह्या वर्तुळाचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर लिहिता येईल. आता सर्वांनी पुढं लक्ष द्यायचं आहे, त्या त्या गोष्टी टायमिंगला तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या जातील, त्या तुम्ही लिहून घेत चला. आता पहा, वर्तुळाची बेसिक माहिती सर्वांनाच असते. हे दोन टॉपिक बऱ्यापैकी सर्वांना A to Z मुलांना माहिती असतात, परंतु आपण त्यांचा पण विचार करणारे ज्यांना काहीच येत नाही, आता तेवढ्यासाठी हे लिहिलेलं आहे. हे बऱ्याचशाच मुलांना माहीत नाही, याच्यामध्ये बरीचशीच माहिती लिहायची आहे आपल्याला, बऱ्याचशाच गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मुलांना आपल्याला पुढच्या नवीन व्हिडिओ येण्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून पुढचे चॅनल आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. ही व्हिडिओ याच उद्देशाने काढली, लक्षात घ्या, आत्ताच्या मुलांना किंवा पुढं भविष्यामध्ये तुम्ही जो पोलीस भरतीचा असेल, MPSC असेल, सरळ सेवा असेल, कोणतीही एक्झाम असेल, त्यासाठी जर तुम्हाला भूमिती अडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर व्हिडिओ तुम्हाला कधीही भूमितीमधल्या वर्तुळावरती कधीही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल सर्वांनी, कारण तुमच्या रिस्पॉन्सवरनं मला समजले बरेच लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तर आता पहा, वेळ न घालवता वर्तुळाची माहिती देतो तुम्हाला. बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. पहा, वर्तुळाची माहिती सर्वांना माहिती. जर वर्तुळाला एक काय असतो? केंद्रबिंदू. वर्तुळाला हा काय असतो? केंद्रबिंदू. पहा, वर्तुळाचा हा काय आहे? केंद्रबिंदू. लक्षात ठेवा, हा वर्तुळाचा केंद्रबिंदू पुढे भरपूर आहेत आपल्या, लक्षात घ्या. केंद्रीय कोन आहे, भरपूर आहेत आपल्याला कोन वगैरे, अर्धवर्तुळात आहे केंद्र. तर थोडं लक्ष द्यायचं आहे आपल्याला की काय करायचं इथं. तर पहा, आपल्याला केंद्रबिंदू आहे, वर्तुळाला एकच केंद्रबिंदू असतो. कोणताही वर्तुळ काढा त्याला किती केंद्रबिंदू असतं? एकच. नंतर वर्तुळाच्या केंद्रापासून जे आपण ह्या परिघापर्यंत किंवा जी बाहेरचा कंस आहे तिथपर्यंत लाईन जी ओढतो आपण, त्या लाईनला म्हणतो आपण त्रिज्या. काय म्हणतो त्याला? त्रिज्या. ती आर अक्षराने दर्शवली जाते, त्याला रेडियस असं म्हटलं जातं, म्हणून त्याला आर अक्षराने दर्शवलं जातं. म्हणून ही काय आहे तुमची त्रिज्या आहे. त्रिज्या लक्षात आली. पुढं आता त्रिज्या आल्यानंतर ना जर ती त्रिज्या वर्तुळाच्या केंद्रातनं एक लाईन आरपार जात असेल तर त्याला काय म्हटलं जातं? व्यास. ती त्रिज्याच्या काय असते? दुप्पट. म्हणजे ही पण आर असेल, ही पण आर असेल, तर व्यास काय असतो? त्रिज्याच्या दुप्पट. डायमीटर डी, त्याचं रिलेशन लक्षात ठेवायचं आहे, D is equal to 2R. काय असतं? D is equal to 2R. अतिशय महत्त्वाचं आहे. D is equal to 2R म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. आणि अतिशय महत्त्वाची माहिती व्यासाबद्दल लक्षात घ्या, व्यास हा सर्वात मोठी जीवा असतो. त्या वर्तुळाची सर्वात मोठी काय असते? जीवा असते. सर्वात मोठी काय असते? जीवा असते. हे IMP करून ठेवा, तुम्हाला सांगितलं आहे काय IMP करायचं आहे. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, प्रश्न विचारते, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती असते? व्यास असते. तर पहा, ह्याच्यापेक्षा मोठी लाईनच काढता येत नाही ह्या वर्तुळामध्ये, म्हणून त्याला काय म्हणतो? आता जीवा म्हणजे काय? आता इथं शब्द आलाय जीवा, आणि इथं पण मी दाखवते जीवा, दोन शब्द दोन. वर्तुळाचे कोणतेही दोन पॉईंट जोडले तुम्ही, वर्तुळाचे कोणतेही दोन बिंदू जोडले वर्तुळावरील, तर तयार होणाऱ्या लाईनला काय म्हटलं जातं? जीवा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जीवा. त्याच्यानंतर ना पहा, ही जी कडेची लाईन आहे की नाही, ही महत्त्वाची आहे आपल्यासाठी. ही जी लाईन आहे ह्या लाईनला म्हटलं जातं वर्तुळ कंस किंवा परीघ. वर्तुळ कंस किंवा काय म्हटलं जातं? परीघ. आता वर्तुळ कंस काय असतो आणि परीघ काय असतो, त्याला काय म्हटलं जातं? वर्तुळ कंस किंवा परीघ म्हटलं जातं. तर पहा, आपल्याला ज्यावेळेस परीघ विचारला जातो त्यावेळेस आपण ही कडेची लाईन विचार करतो. पण ज्यावेळेस आपल्याला क्षेत्रफळ विचारलं जातं, क्षेत्रफळ कुठलं असतं? हे जे आतलं आहे त्याला काय म्हटलं जातं आपण? क्षेत्रफळ म्हणतो. आलं लक्षात? त्याला काय म्हणतो आपण? क्षेत्रफळ. ठीक आहे, वर्तुळाबद्दल एवढी माहिती. त्याचबरोबर वर्तुळ, पूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? 360 अंशाचं असतं. पूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? 360. चुकून तिथं 180 लिहिलं गेलं होतं. तर पहा, पूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? 360 अंशाचं असतं. किती अंशाचं असतं? 360. आणि अर्ध वर्तुळ किती अंशाचं असतं? 180 अंशाचं असतं. अर्ध वर्तुळ किती अंशाचं असतं? 180 अंशाचं. आता पहा, अर्धवर्तुळ म्हणजे काय? ही जी निम्मी लाईन आहे याला काय म्हणतो आपण? अर्धवर्तुळ. ह्याला अर्धपरिघ पण म्हणलं जातं, लक्षात घ्या. पण परिमिती म्हणता येणार नाही. परिमिती काढत असताना परिमिती कुठनं, तर ही पूर्ण अंतर असतं, लक्षात घ्या. हे जे पूर्ण अंतर असतं त्याला काय म्हणतो आपण? परिमिती. ज्यावेळेस मी त्याचे क्षेत्रफळाचे फॉर्म्युले शिकवेल तुम्हाला, परिघाचे फॉर्म्युले शिकवेल, त्यावेळेस सांगेल. आता इथं महत्त्वाचं आहे अर्धवर्तुळामध्ये अतिशय महत्त्वाचं, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक महत्त्वाचं आहे. इथं काय होतं? सर्वात मोठी जेव्हा काय होती? व्यास. तसं अर्धवर्तुळामध्ये कोणताही कोन तयार करा, अर्धवर्तुळामध्ये कोणताही कोन तयार करा, कोणताही तो 90 अंशाचाच असतो. किती अंशाचा असतो? कोणताही कोन. मोस्ट इम्पॉर्टंट लाईन आहे, अर्धवर्तुळात कोणताही कोन तयार करा, तो कोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा असतो. म्हणून इथं पहा कसा, तर पहा हे जर इथं केलं कोन तर हा कोन भरणारा कितीचा भरतो? 90चा. अजून तुम्ही इथं केला तो सुद्धा कितीचा भरेल? 90चा. हा सुद्धा कितीचा भरेल? 90चा. हे सर्व कोन काय भरतात? 90चे भरतात. किती भरतात? 90चा. याचाच रेफरन्स मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर याला नाव द्यायचं राहिले आंतरलिखित कोन. याला काय म्हटलं जातं? आंतरलिखित कोन. काय म्हटलं जातं? आंतरलिखित कोन. त्याचा संदर्भ मी तिथे गेल्यानंतर अजून तुम्हाला देणार आहे, लक्षात घ्या. तर थोडं लक्षात घ्या, पॉईंट छोटे छोटे आहेत पण आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे आणि एकदा ते माहिती झाले की आपल्याला सोपं पडेल. म्हणून अर्धवर्तुळामध्ये कोण, अर्धवर्तुळ किती अंशाचं असतं? 180. पूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? 360. पुढं छेदिका व स्पर्शिका. छेदिका स्पर्शिका काय असतं ह्याच्यावरती क्वेश्चन कधी बघितले असतात क्वेश्चन, पण आपण बघितले तुम्हाला येत नसतील, तुम्हाला ते कळले नसतील म्हणून ते सोडून दिले तुम्ही, लक्ष द्या. आता पहा छेदिका कशाला म्हणतात? जर वर्तुळाला दोन बिंदूमध्ये छेदत असेल लाईन, किती बिंदूमध्ये छेदते? दोन, तिला काय म्हटलं जातं? छेदिका. आणि जर वर्तुळाला एकाच बिंदूमध्ये स्पर्श करत असेल, बघा ना इथे एकाच बिंदूमध्ये स्पर्श करते, असा प्रश्न विचारतील, वर्तुळाला दिलेल्या बिंदूमधनं एक बिंदू दिला असेल त्या बिंदूतनं किती स्पर्शक काढतात? एकच. पण असा प्रश्न विचारला की वर्तुळाला किती स्पर्शिका काढता येतील? अनंत, इन्फिनाइट, मोजता येऊ शकत नाही तेवढ्या, प्रत्येक पॉईंटमधनं स्पर्शिका काढू शकता, लक्षात घ्या. आणि वर्तुळाच्या एका इथं पॉईंट काढले त्याला काय, एका पॉईंटमध्ये टच होते. जर एका पॉईंटमध्ये टच होत असेल, जर एकाच पॉईंटमध्ये टच होत असेल त्याला काय म्हणतो आपण? स्पर्शिका म्हणतो. इथं तेवढं लक्षात ठेवायचं आहे. पुढं बघा त्याच शब्दावरनं काय तयार झाले? स्पर्शिका प्रमेय. याच्यावरती एक्झाम्पल असतं. स्पर्शिका प्रमेय काय असतं? ही एका लाईनमध्ये टच करते त्याला काय म्हणतो आपण? स्पर्शिका. काय म्हणतो? स्पर्शिका. काय म्हणतो? स्पर्शिका. मग स्पर्शिका प्रमेय काय सांगतं? तर ही जी स्पर्शिका आहे की नाही स्पर्शिका, ह्या स्पर्शिकेला त्रिज्या लंब असते. त्रिज्या काय असते? लंब. लंब, लंबचा अर्थ काय असतो? त्रिज्या काय असते? लंब असते. बऱ्याच वेळा जर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघितले नसतील तर लक्षात घ्या, तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्ट बघू नका, पाठीमागचे जाऊन व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये ह्या प्रत्येक शब्दांचा मी तुम्हाला अर्थ सांगितलेला आहे. तर लंबचा अर्थ किती असतो? 90 डिग्री असतो. लंबचा अर्थ किती असतो? 90 डिग्री असतो. म्हणून लंब म्हणजे किती? 90 डिग्री, लक्षात ठेवा. पुढं आता पहा लंबचा अर्थ 90 डिग्री झाला म्हणजेच काय, जर ही स्पर्शिका आणि त्रिज्या यांच्यामध्ये तयार होणारा कोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा. तयार होणारा कोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा. मग आपण 90 अंशाचा कोन जर असेल तर इथं एक त्रिकोण तयार होतो आणि ह्या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण काटकोन त्रिकोण तयार होतो. जर तुम्ही त्रिकोणाचे व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन त्रिकोणाचे व्हिडिओ बघा. त्रिकोणामध्ये ज्या त्रिकोणाचा एक कोन 90 अंशाचा असतो त्या त्रिकोणाला काय म्हणतो आपण?
काटकोन त्रिकोण म्हणतो. काय म्हणतो? काटकोन त्रिकोण म्हणतो. ज्या त्रिकोणाचा एक कोन 90 अंशाचा असतो त्याला काय म्हणतो आपण? काटकोन त्रिकोण म्हणतो. लक्षात घ्या. मग ह्या काटकोन त्रिकोणामध्ये एक प्रमेय वापरायला सांगितलं होतं तुम्हाला. कोणतं प्रमेय? पायथागोरस प्रमेय. कोणतं? पायथागोरसचे प्रमेय. याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायला सांगितलं होतं? पायथागोरसचे प्रमेय. ते काय प्रमेय असतं ते पण सांगितलं होतं तुम्हाला. कर्णाचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, किंवा काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, ते तुम्हाला सांगितलं आहे. तिथं पहा, तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकता. लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे, प्रत्येक व्हिडिओचं लिंक दिलेले आहे मी तुम्हाला खाली, ती जाऊन तुम्ही त्या त्या व्हिडिओ चेक करा. पुढं स्पर्शिका प्रमेय कळलं, स्पर्शिका प्रमेय कळलं. स्पर्शिका प्रमेयानंतर अजून एक प्रमेय आहे, स्पर्शिका खंडाचे प्रमेय आहे. लक्षात घ्या, कोणतं आहे? स्पर्शिका खंडाचे प्रमेय. हे महत्त्वाचं आहे. स्पर्शिका खंडाचे प्रमेय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आधी काय होतं? स्पर्शिका प्रमेय. आता काय आहे तुम्हाला? स्पर्शिका खंडाचे प्रमेय. काय सांगतं? अतिशय महत्त्वाचं आहे. जर वर्तुळाला बाह्यबिंदूतून तुम्ही स्पर्शिका काढली, बाह्यबिंदूतून जर स्पर्शिका काढली तर वर्तुळाला बाह्यबिंदूतून किती स्पर्शिका काढता येतात? दोन. किती काढता येतात? दोन. आणि ह्या दोन्ही स्पर्शिकाची लेंथ, लांबी समान असते. हे जर 10 सेंटीमीटरचं भरलं तर हे सुद्धा किती भरेल? 10 सेंटीमीटरचं. त्याला म्हणलं जातं स्पर्शिका खंडाचे प्रमेय. आपल्याला नावं नाही महत्त्वाची, आपल्याला हे स्पर्शिका प्रमेय ते महत्त्वाचं नाही. आपल्याला महत्त्वाचं काय आहे की इथं होणारा कोन किती अंशाचा आहे हे महत्त्वाचं आहे. इथनं बाहेरनं काढलेल्या ह्या त्रिज्यांची लांबी, बाहेरनं काढलेल्या स्पर्शिकांची लांबी ती काय आहे? समान आहे. हे महत्त्वाचं आहे आपल्याला. परीक्षेला प्रश्न येतो याच्यावरती. ओके, पुढं जीवेचा गुणधर्म. आता जीवा तर माहिती सर्वांना, वर्तुळाचे कोणतेही दोन बिंदू जोडले की काय तयार होते? जीवा तयार होते. मग ही काय आहे तुमची जीवा, AB काय आहे? जीवा. मग जीवेचा गुणधर्म काय सांगतो? जर वर्तुळ केंद्रापासनं, जर हा काय आहे वर्तुळ केंद्र, वर्तुळ केंद्रापासनं तुम्ही जीवेवरती लंब टाकला, काय टाकला? लंब टाकला. पुन्हा शब्द आला लंब. लंब वरतीच सांगितलं होतं, जर अजून पण लक्षात येत नसेल तर पाठीमागचा व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, त्यात सांगितलेलं आहे. लंब म्हणजे किती अंश? 90 अंश. किती अंश? 90 अंश. लंब म्हणजे किती? 90 अंश असतं. म्हणजेच जर वर्तुळाच्या केंद्रावरनं ह्या जीवेवरती लंब टाकला तर जीवा दुभागते. जीवा काय होते? दुभागते. दुभागते म्हणजे काय? बरोबरमध्ये मोडते. म्हणजेच काय, हे जर पूर्ण 10 सेमीचे असेल तर ही 5 सेमी, ही किती येते? 5 सेमी येते. किंवा जर ही 12ची असेल तर ही 6 येईल, ही पण किती येणार आहे? 6 येणार आहे. आलं लक्षात? आणि हे वर्तुळ केंद्रापासूनचं काय असेल अंतर, जर वर्तुळ केंद्रापासूनचं अंतर 8 सेंटीमीटर असेल, तुम्हाला विचारतात त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल. मला सांगा, लंब टाकला याचा अर्थ 90, कुठला त्रिकोण तयार झाला इथं? काटकोन त्रिकोण तयार झाला. कोणता त्रिकोण झाला? काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोणात आपल्याला काढता येतं कर्णाचं पायथागोरस थेरम वापरलं जातं. कर्णाचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. आपल्याला कोणतंही एक्झाम्पल इथं सॉल्व्ह करायचं नाही, आपल्याला ह्या वर्तुळाची माहिती शिकायची. जोपर्यंत तुम्हाला वर्तुळाची माहिती येत नाही, वर्तुळ काय आहे माहीत नाही, तोपर्यंत तुम्हाला पुढचं येणार नाही. लक्षात घ्या, व्यवस्थित जाता जाता याच्यावरनं पण डायरेक्ट क्वेश्चन तयार होतात. बाकीचे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करता येत असतील, पण हे आल्यानंतर 100% त्यात ॲक्युरेसी येणार आहे. लक्षात घ्या, जिथं चुका होत होत्या त्यासुद्धा चुका तुमच्या इथं दुरुस्त होणार आहेत. पुढं चक्रीय चौकोन आला महत्त्वाचा. पुन्हा काय आलं? चक्रीय चौकोन. हे सगळं महत्त्वाचंच आहे, लक्षात घ्या. चक्रीय चौकोन कसा असतो? जर वर्तुळामध्ये त्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू, हे जे कोन आहेत ना कोपरे, चारही शिरोबिंदू जर वर्तुळ कंसावरती असतील, ह्या वर्तुळावरती असतील आणि त्याच्यातनं जर चौकोन तयार होत असेल तर त्या चौकोनाला काय म्हटलं जातं? चक्रीय चौकोन. मग तुम्हाला असं विचारणार का चक्रीय चौकोन म्हणजे काय? आपल्याला डेफिनेशन नाहीत विचारणार, परंतु क्वेश्चन काय विचारतील तर इथं डेफिनेशन लक्षात ठेवायची तुम्हाला. चक्रीय चौकोनाचे सम्मुख हा शब्द महत्त्वाचा आहे, सम्मुख कोन पूरक असतात. आता पुन्हा शब्द आला बघा, पूरक. काय असतात? पूरक. अजूनही सांगतोय, जर तुम्ही बेसिक व्हिडिओ बघितले नसेल, बेसिकचे तुम्ही व्हिडिओ बघा, पाठीमागं मी कोन शिकवले, रेषा शिकवले, रेषा म्हणजे काय, प्रतल म्हणजे काय, हे सर्व बिंदू कोन हे सर्व बघितलेलं आहे आपण. ती व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. तर पुढं आहे तुमचं कोन पूरक. पूरकचा अर्थ असतो बेरीज 180. पूरकचा अर्थ काय असतो? बेरीज 180 अंश. तर हे थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. मग कसं सम्मुख म्हणजे काय? समोरासमोरील. काय म्हटलं जातं? समोरासमोरील. सम्मुख म्हणजे एच्या समोर कोण आहे? सी. आणि बीच्या समोर कोण आहे? डी. तर सम्मुख कोन जर हा ए तुमचा 100चा असेल, कितीचा असेल? 100चा, तर हा सी 80चा भरतो. कितीचा भरतो? 80चा. म्हणजे ह्या दोघांची बेरीज, फक्त सांगतोय, ह्या दोघांची बेरीज कशीही करा, ह्या दोघांची बेरीज किती भरणार आहे? 180. सेम हा जर तुम्ही सपोज 70चा घेतला तर हा कितीचा भरेल? 110चा. ह्या दोघांची बेरीज पण किती भरणार आहे? 180. का भरणार? त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल हे जे आहे ते पूर्ण चौकोन आहे, त्याच्या सगळ्यांची कोणांची मापांची बेरीज 360 येते. तुम्ही चौकोनामध्ये जाऊन चेक करू शकता. आलं लक्षात? तर ह्या सगळ्या प्रॉपर्टी तिथे दिलेल्या आहेत. चक्रीय चौकोनामध्ये एक मोस्ट इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं फक्त एकच आहे, सम्मुख कोन काय असतात? पूरक असतात. तुम्हाला प्रश्न विचारतील, जर एक दिलेला चौकोन जर चक्रीय चौकोन असेल, त्याचा एक कोन 100 असेल तर त्याच्या सम्मुख कोनाचं माप किती येईल? 80 येईल, तेवढंच येणार नाही. हे थोडं लक्षात ठेवायचं. आता दुसरा पुढं महत्त्वाचा आला तुमचा केंद्रीय कोन. पुढं काय आला तुमचा? केंद्रीय कोन. केंद्रीय कोन काय असतो? केंद्रीय कोन काय असतो? तर पहा, जो केंद्रापाशी कोन तयार होतो का नाही ह्या त्रिज्यांमुळं, इथं ह्या याच्यामुळं तयार होतो, त्या केंद्रीय कोनाला, त्या कोनाला काय म्हटलं जातं? केंद्रीय कोन. आणि त्याचं माप हे त्याच्या समोरील कंसाच्या मापा एवढं असतं. हा त्याच्या समोरील कंस आहे ना, पहा हे कडच असतं, त्याला काय म्हणतो आपण? वर्तुळ कंस. ह्या वर्तुळ कंसाच्या मापा एवढं असतं. हा जर 60चा असेल तर हा सुद्धा कितीचा भरतो? 60चा भरतो. हा केंद्रीय कोन सांगतो, लक्षात घ्या.
पूर्ण वर्तुळ कितीचं असतं? 360. हा जर तुमचा 60चा असेल आणि जर त्याचं माप 180 पेक्षा लहान असेल तर लघु म्हणायचं, लघु वर्तुळ कंस, आणि 180 पेक्षा मोठा असेल तर विशाल वर्तुळ कंस. पण आपल्याला एवढं डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आपल्याला एवढंच लक्षात ठेवा, केंद्रापाशी 60 अंशाचा कोन होत असेल तर इथं सुद्धा किती अंशाचा होणार आहे? 60 अंशाचा कोन होणार आहे. पुढं आणि याच्यातला लास्टचा टॉपिक आहे आंतरलिखित कोन. कोणता आहे? आंतरलिखित कोन. आणि त्याचा संबंध मी तुम्हाला तिथं 100% देणार आहे असं म्हणलं होतं, सांगेल तुम्हाला. अर्धवर्तुळातील कोन, अर्धवर्तुळातील कोन, अर्धवर्तुळ किती अंशाचं आहे? 180चा. आणि अर्धवर्तुळातील कोणताही कोन काढला तर किती अंशाचा भरतो? 90 अंशाचं. त्याचं कारण आता तुम्हाला इथं थोडंसं भेटेल, लक्षात घ्या. तर पहा, ह्याला म्हणतात आंतरलिखित कोन. आंतरलिखित कोन काय असतो? तर केंद्रीय कोनासारखाच असतो, पण तो कोन केंद्रापाशी होत नाही, तर तो वर्तुळाच्या वरच्या टोकापाशी होतो. कुठं होतो? वर्तुळ म्हणजे वर्तुळाच्या ह्या परिघावरती किंवा कंसावरती होतो. त्याला काय म्हणतो आपण? आंतरलिखित कोन. मग हा जो आंतरलिखित कोन आहे का नाही, ह्याने कुठला आंतरलिखित कंस केला आहे? हा पुढचा कंस आहे ना त्याच्यामध्ये. याचं जर माप ह्याचं 30 असेल तर ह्याचं माप डबल असतं 60 अंश. याचा अर्थ काय, जर हा वर्तुळ कंस 60चा असेल तर हा केंद्रीय कोन 60चा येणार, आणि जर वर्तुळ कंस 60चा असेल तर ह्याच्यावरती तयार होणारा कोन त्याच्या निम्मा अंशाचा असतो, म्हणजे किती अंशाचा असतो? 30 अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? 30 अंशाचा. याला काय म्हणतो आपण? आंतरलिखित कोन. याला काय म्हणतो? आंतरलिखित कोन. हा जर 60चा असेल तर हा निम्मा असतो, हा जर 60चा असेल तर हा निम्मा. मग ह्याने कितीही कोन तयार होऊ द्या, याच्यापाशी इथं एक कोन तयार होईल असा, त्याच कंसाने तयार केलेला कोन आहे, हा सुद्धा कितीचा भरेल? 30 अंशाचा. हा जर 60चा असेल कंस तर एकाच कंसाने तयार केलेले आंतरलिखित कोन सगळे काय असतात? नाव महत्त्वाचं नाही, आपल्याला डेफिनेशन महत्त्वाची. हा जर 60 भरला तर हा 30 भरतो, बस एवढं पाहिजे आपल्याला. हा जर 60चा भरला तर हा कितीचा आहे? 30चा. सेम हा जर 60चा असेल तर हा सुद्धा कितीचा भरणार आहे? 30चाच भरणार आहे. म्हणजेच इथं आलो, जर इथं आल्यानंतर बघितलं, हे जर वर्तुळ अर्धवर्तुळातील कोणताही कोन 90चा असतो, बरोबर आहे. मी ह्याला थोड्या वेळात पूर्ण वर्तुळ करतो. सपोज हे पूर्ण वर्तुळ झालं, मला सांगा हे पूर्ण वर्तुळामध्ये ह्या राहिलेला वर्तुळ पूर्ण वर्तुळामध्ये हे वर्तुळ कंस कितीचा भरेल? 180चा भरेल. आणि राहिलेला वर्तुळ कंस सुद्धा कितीचा भरेल? 180चा भरेल का नाही? भरला. आणि जर इथं जर कोन केला, पहा इथं जर असा कोन तयार झाला तर मला सांगा हा जो कंस आहे तो कितीचा आहे? 180चा आहे की नाही? हा कंस कितीचा आहे? 180चा. मग 180च्या निम्मा हा वरचा कोन भरतो, 180च्या निम्मा किती भरतो? 90. म्हणून अर्धवर्तुळातील कोन कितीचा भरतो लक्षात घ्या मित्रांनो, 90 भरतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच पुढच्या व्हिडिओसाठी मला कमेंट करून सांगा. मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला क्षेत्रफळ आणि घनफळ घेऊन येणार आहे, लक्षात घ्या. महत्त्वाचा चॅप्टर आहे तो सुद्धा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.